नमस्कार मित्रांनो.
एकदा वाचनात आलं, सुंदर हस्ताक्षराचा परिणाम थेट आरोग्यावर.
खरंच असेल का हो हे? आपल्याला लहानपणी सुंदर हस्ताक्षर काढण्याची कायम सक्ती होत होती. आता मात्र सुंदर हस्ताक्षर हा एक छंद म्हणून राहिला आहे. हस्ताक्षर सुंदर असणे का असेल इतकं महत्वाचं? तर पहिला मुद्दा, मेंदूचा विकास होण्यास मदत होते. जी गोष्ट सुंदर असते ती आपले डोळे आणि मेंदू प्रसन्न ठेवण्यास मदतच करते. लहान मुलांना सुद्धा ते लिहायला सुरुवात करतात तेव्हा सुंदर अक्षर काढण्याचाच आग्रह केला जातो. एवढेच नव्हे तर त्यांना शिकवणाऱ्या शिक्षकांनाही चांगलेच अक्षर काढावे लागते. या चांगल्या अक्षरामुळे मुलांचा मेंदू विकसित होण्यास ते लहान असतानाच सुरुवात होते. दुसरा मुद्दा म्हणजे लेखन कौशल्य सुधारते. सुंदर अक्षर वाचकालाही आकर्षित करत असल्यामुळे लेखकाच्या अधिकाधिक लेखनामुळे त्याचे लेखन कौशल्य सुधारते.
तिसरा मुद्दा म्हणजे चांगलं हस्ताक्षर आत्मविश्वास वाढवते. साहजिकच आहे, जर आपल्याकडे एखादी चांगली गोष्ट असेल तर त्यामुळे आपल्या आत्मविश्वासात नक्कीच भर पडते. चौथा मुद्दा, व्यक्तिमत्व विकासात मदत होते. हे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झाले आहे की ज्यांचे हस्ताक्षर चांगले असते त्यांचे व्यक्तिमत्व चांगले असते. त्यांचा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक असतो आणि त्यांची महत्वाकांक्षा, त्यांचे ध्येय मोठे असते.
आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एखाद्या नोकरीच्या मुलाखतीमध्ये चांगले हस्ताक्षर असेल
तर आपल्याला त्याचा नक्कीच फायदा होतो. सध्याच्या युगात हे कितपत योग्य आहे हे निश्चितपणे सांगता येत नाही, पण अशा अनेक कंपन्या आहेत ज्या वैयक्तिक मुलाखत घेण्यापूर्वी लेखी परीक्षा घेतात.
कंपन्या हस्तलेखन विश्लेषक नियुक्त करतात. या तज्ज्ञ लोकांमध्ये त्यांच्या हस्ताक्षरावरून व्यक्तीला न्याय देण्याची क्षमता असते.
ते फक्त त्यांचे हस्ताक्षर पाहून किंवा त्यांचे शब्द आणि त्यांच्या मजकुरातील नीटनेटकेपणा पाहून त्या व्यक्तीच्या गुणांचा अंदाज लावतात. इथे चांगले हस्ताक्षर असलेल्या व्यक्तींचा नक्कीच फायदा होतो.
असे बरेच फायदे आहेत बरं का सुंदर हस्ताक्षर असण्याचे. काही लोकांचं अक्षर आधीच खूप सुंदर असतं, पण ज्यांचं नसतं त्यांनाही वळणदार हस्ताक्षर काही सोप्या टिप्सचा वापर करून काढता येऊ शकतं. तर पाहूयात कोणत्या टिप्स वापरायच्या ते. लिखाण करण्यासाठी नेहमी ताड बसावे, त्यामुळे अक्षर सुंदर येण्यास अधिक मदत होते. काही जण आडवं पडून लिखाण करतात, मात्र अशामुळे अक्षर चांगले येत नाही. सुंदर अक्षर हवे असल्यास टेबल किंवा खुर्चीचा वापर करावा आणि ते जर नसेल तर जमिनीवर ताड बसून पाट घेऊन त्यावर लिखाण करावे. सुलेखनासाठी प्रथम सहज सोप्या आकारांचा सराव पुढील प्रमाणे करा. या सरावावरून मराठी इंग्रजी अक्षरे तयार करा.
उभी रेषा, आडवी रेषा, उकार व वेलांटीचे विशेष गोलाकार इत्यादींचाही सराव करा. साम्य असणाऱ्या अक्षरांचे गट करून त्याचाही सराव केल्यावर शब्द लिहिण्याचा सराव करा. लक्षात ठेवा मुलांनो, कोणतीही गोष्ट ही सरावाविना पूर्ण होऊ शकत नाही. त्यामुळे सुंदर आणि वळणदार हस्ताक्षर काढताना सुरुवातीला कंटाळा आला तरीही प्रयत्न सुरू ठेवलेच पाहिजेत. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे लिखाण करताना वेगात लिहिणे शक्यतो टाळावे. वेगात लिहित असताना अक्षरांचे वळण बिघडण्याचा धोका जास्त असतो. त्यामुळे सुरुवातीला हळूहळू लिहावे आणि त्याचवेळी अक्षरांचे वळण आणि त्यांच्यामधील अंतराकडे लक्ष द्यावे. अक्षर चांगले कशामुळे दिसते व खराब कोणत्या गोष्टीमुळे याचा विचार करा. अक्षरात किती अंतर हवे, दोन ओळीत किती अंतर हवे, अशा सोप्या गोष्टींचा जरी विचार झाला तरी अक्षरात मोठी सुधारणा होईल. आता काही मुलांचे म्हणणे असेल, आजच्या या कॉम्प्युटरच्या युगात हस्ताक्षराला विचारतंय कोण? पण तसं अजिबात नाहीये बरं का. तर सुंदर हस्ताक्षर असण्याचे फायदे आणि महत्त्व या आधीच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलंच आहे. आणि इतरांसाठी नव्हे तर स्वतःच्या व्यक्तिमत्वात सुधारणा करण्यासाठी किंवा स्वतःला एक शिस्त लावण्यासाठी नक्कीच सुंदर हस्ताक्षर काढण्याचा प्रयत्न करा. या सुट्टीमध्ये सर्वांनी आपलं हस्ताक्षर सुधारण्याकडे लक्ष द्या आणि दररोज 10 ओळींचं किमान शुद्ध लेखन करा आणि लिहित असताना सुंदर हस्ताक्षर काढण्यावर भर द्या. सर्व विद्यार्थ्यांना सुंदर हस्ताक्षरासाठी शुभेच्छा.